श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. तर आजचा विषय आहे, स्वामी माऊली आपल्याला एवढे जवळचे का वाटतात किंवा महाराष्ट्रात स्वामी एवढे पूजनीय का आहेत? आपण पाहूया व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तर महाराष्ट्रात कुठेही जावा, कानी पडते श्री स्वामी समर्थ. कानावर पडताच त्या नावाची, त्या वाक्याची खूप ओढ लागते. का एवढी ओढ लागते काय माहीत नाही आहे. कोणी संकटात असो, कोणी आजारी असो, कोणी दुःखात असो, पहिल्यांदा उठाव नाव आहे ते श्री स्वामी समर्थ. मग महाराष्ट्रात इतकी दैवत असताना श्री स्वामी समर्थ महाराज जवळचे का वाटतात? याचं साधं उत्तर नाही, ते अनुभवायचं आहे. स्वामी श्रद्धेत आहेत, स्वामी माणसांच्या मनाशी जोडलेले आहेत. स्वामी समर्थ महाराजांना फक्त देव मानला जात नाही, ते वडील, गुरु, मित्र आणि संरक्षण म्हणून ओळखले जातात. कारण त्यांनी कधीही लोकांना भीतीत ठेवले नाही. त्यांनी कधीही लोकांना माझी पूजा केलीच पाहिजे असे सांगितले नाही. त्यांचा स्वभाव होता थेट, साधा आणि स्पष्ट. माणूस जसा आहे तसा स्वीकारायचा, त्याच्या चुका प्रेमाने त्याला दाखवायच्या आणि योग्य मार्गदर्शन दाखवायचे, योग्य मार्गदर्शन त्यांना व्यवस्थित द्यायचे. हे असे स्वामी होते. स्वामी समर्थ महाराजांच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीशी अगदी खोलवर जोडलेलं नातं आहे. ते जंगलात राहिले, रानात फिरले, सामान्य लोकांच्यात मिसळले. त्यांना राजा असो किंवा गरीब असो, काही कधी फरक पडला नाही, दोन्हीही त्यांना सारखेच. त्यांच्या शिकवणीत पण मोठी मोठी तत्त्वज्ञान कधी नव्हते, तर होती साधी साधी वाक्य जी मनात बसतात, मनात रुजतात. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आज हे वाक्य हजारो लोकांच्या आयुष्याला आधार देतात. महाराष्ट्राने अनेक संघर्ष पाहिले, दुष्काळ, कष्ट, मानसिक ताण, अन्याय सहन केला आहे. अशावेळी माणसाला काय पाहिजे असतं? दोन शब्द मोलाचे, आपुलकीचे पाहिजे असतात. त्यांना मोठ्या चमत्काराची आवश्यकता नसते. स्वामींनी लोकांच्या वेदना समजून घेतल्या, त्यांना आधार दिला. महाराष्ट्रात स्वामींची पूजा ही भीतीपोटी कधी करत नाहीत, त्यांना खूप प्रेमानं स्वामींची पूजा केली जाते. स्वामींची पूजा ही कोण रोज करतो, कोण फक्त स्वामींचं नाव घेतो श्री स्वामी समर्थ, तर कोण फक्त शांतपणे स्वामींच्या फोटोकडे पाहतो आणि शांत मनाने शांत होतो आणि तेवढे पुरेसे वाटते आपल्याला. मग आपल्याला स्वामी एवढे जवळचे का आहेत? कारण स्वामी कधीही दूर बसलेले देव नव्हते, ते लोकांच्या आयुष्यात उतरलेले होते. ते कधी रागवले, हसले, पण त्यांनी कधी कुणाला सोडून दिले नाही. लोक आजही सांगतात, आम्ही स्वामींना पाहिले नाही, त्यांची आम्हाला उपस्थिती नक्की जाणवते. महाराष्ट्रात स्वामींची पूजा परंपरेने नाही तर विश्वासाने होते. श्री स्वामी समर्थ नाव उच्चारताना मन शांत होते, डोळ्यात आशा निर्माण होते आणि मन म्हणतं, काही झाले तरी स्वामी आहेत ना आपल्या पाठीशी. म्हणून महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात, प्रत्येक मनात स्वामी आहेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.